नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे आठ नऊ दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वादळ तीव्र होऊन महाराष्ट्र राज्यामध्ये काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसासोबत काही ठिकाणी अतिवृष्टीचा जोर देखील, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर राहील. काही भागात मध्यम हलका देखील राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच रेनकॉन बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊया पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये बदल झाला असून बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र वादळ निर्माण झाले आहे. तरी हे वादळ आठ आणि नऊ सप्टेंबरच्या दरम्यान भारताच्या पूर्व किनारपट्टीला धडकून भारताच्या पूर्व भागासह महाराष्ट्राच्याही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे आठ, नऊ आणि दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. तसेच अरबी समुद्रातही बाष्पयुक्त वारे मोठ्या प्रमाणात सक्रिय असून हे बाष्पयुक्त वारे कोकण किनारपट्टी आणि महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये सक्रिय होत आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात किनारपट्टीच्या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यातही ठिकठिकाणी मध्यम हलका पाऊस असून आंध्र प्रदेशाच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. मात्र भारताच्या पूर्व भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस विशाखापट्टणम, जगदलपूर, भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला, कोरबा, रायपूर, रामगुंडम या भागामध्ये तुफान पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर देखील पुढील तीन दिवसात राहील. कोलकाता, धनबादलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्रात कोकण विभाग, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही परिसर या भागामध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा पुढील तीन दिवसामध्ये गोबरवाही, निपाणी, डोंगरी आणि तिरोडी, काटंगी, वारासिवनी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तुमसर, तिळा, चांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, साखरीटोळा, लांजीलाई मुसळधार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. देवरी, चिंचोला, डोंगरगडलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
तसेच चिंचघर, मार्गाचा, आमगर चौकीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोलेगाव, बोंडगाव, चिंचघर आणि लखनी, साकोली, संग्रहणे, अडायल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेड, भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, बार्शी, धर्मापुरी, असोली, कंधारी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वाघोली, पारशिवनी, रामटेक, वनेरा, घोटी, अकोला, करपसरलाई बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव, बुटीबोरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कामठी, वाघोली, पारशिवनी, वनेरा, घोटी जोरदार स्वरूपात राहील. बडेगाव, बिचवा, उमरी, सावरनेरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. डोरली, कमळेश्वर, कोडाली, काटोल, धामणा तसेच काटोललाही बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. बुरकुकटी, तुतीवाडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. बुटीबोरी, तुळजापूर, बारबडीलाही मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. तर गडचिरोली जिल्ह्यात दिगोरी, देसिंग, किमटी, मेदा, तुलमाल, अरमोरी, कुरखेडा, बलिटोला, मार्कासा, अमगर चौकी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वलनी, सिंदेवाही, राजुळी, मून, सावली, चामोर्शी, घोटलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. तसेच धनोरा, मुरमगावलाही जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी गडचिरोली जिल्ह्यात बघायला मिळणार आहे. आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, गिरवाडा, पाराकोट, भामरागड, कापसी, पंकजलाई मुसळधार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाण राहील. भामरागड, पासेवाडा, सुंदरा या भागातील अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. अहेरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिवपूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्यात बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, गोगोस रोड, वणीकायर, भद्रावती, वरोरा, मोरली, कोटवाडा, चरबकी, चिमूर या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. तसे यवतमाळ जिल्ह्याकडे अलिदाबाद, निमगुडा, गोमोत्री, धनोरा, पठाणबोरी, पेंढारी, परवा मध्यम पावसाचा अंदाज राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट जोरदार पावसाचा अंदाज राहील. कलाम, राळेगाव, दुर्ग, पिंपरी, देवळी, कोल्हापूरलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. वर्धा, जामणीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागात जोर जास्त राहील. अरबी, वडणा, लाडगड मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा मध्यम स्वरूपात राहील. कलाम, जामोडा, राळेगाव, दुर्ग, पिंपरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, परवा, पेंढारी, गोमोत्री, धनोरा, निमगुडा, अलिदाबादला जोरदार पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई आणि द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, इनापूर, महागाव, मावलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज फलेगाव, बाबुलगाव, नांदगाव, खंडेश्वर तसेच चांदूर, धामणगाव रेल्वे मध्यम स्वरूपात राहील. पुलगाव, धामणगाव, आर्वी, वडाणा, तळेगाव, मोझारी तसेच कर्जना, दुर्गोडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांडोणा, मोर्शीलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अमरावती, नांदगाव, मोझारीलाई मध्यम स्वरूपात राहील. मूर्तिजापूर, दर्यापूरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, अचलपूर, चिखलदरा, अंजनगावलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. चिखलेडा, रिसाल, धानेला तुफान पावसाचा अंदाज आहे.
अकोला जिल्ह्याकडे अकोट, तेलरा, हिरवाखेड, आलेवाडी, आमवारा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जामोदलाही जोरदार स्वरूपात राहील. माचराखेड, अंद्रुणा, पातुडा, खामगाव, शेवगावलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अकोला, बोरगाव मंजू, आळंदा, गोरेगाव, बाळापूर, खामगाव, शेवगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक, दासराखेड, मलकापूर, पिंपरीगाव मोठाला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. गिरडा, बुलढाणा, खेलवड, चिखली, अहमदपूर, खुदनापूर, घाटबोरीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. मेकर, भापूर, डोंगाव आणि रिताडलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, करसनाखेडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी, मेकरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरीला मध्यम हलका राहील. इनापूर, महागाव, जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर नांदेड, वाघाला या जिल्ह्याकडे उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, आडगाव, हिमायतनगर, शिवानी, जेवली मध्यम स्वरूपात राहील. तमसा, भोकरलाही मध्यम हलका राहील. नांदेड, वाघाला, अद्रापूर, मुखेड, बसमतपूर्णा मध्यम हलका पाऊस राहील. पेठ, उमरी, कोंडलवाडी, धर्माबादलाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, मुखेड, लोहा, बुजुक, गंगाखेड, पाला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, परतूर, आष्टी, पाथरीला बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. तर लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता देगलूर, रुदूर, हणेगाव, जाकाल, बनसवाडा हलका पाऊस राहील. उदगीर, मुरकी, राहूनकोला, हणेगाव, जाकाल, औराद जनिंग, हलसी, भालकी, बिदरलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. भाटंजी किल्लानीलाई मध्यम स्वरूपात राहील. खिंतोट, औसा, भाडा, खोंड, मुरुड, पेठ, कामेगाव, लातूर, श्रीरंतपाल मध्यम स्वरूपात राहील. लातूर रोड, उणजूक, जळकोट, अहमदपूरलाई मध्यम स्वरूपात राहील आणि रैनापूर, बोकडा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. मुरुड, घाटेगाव, खोंड, पेठ, कामेगाव, बेमलीलाई मध्यम स्वरूपात राहील. तर धाराशिवमध्ये तुळजापूर, धाराशिव, कामेगाव, बेमलीला मध्यम स्वरूपात राहील. वडोला, तांदवडी, मोष्टी, नलदुर्ग, होर्टी, मुरम, अलोर, तुगाव, उज्जैन, घोटाला मध्यम पावसाचा अंदाज आहे. वेरबंग, पाणीगाव, बार्शीला जोरदार स्वरूपात राहील. तसेच कळंब, मासा, तारखेड, भोमलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, रैनापूर, बोकडा मध्यम स्वरूपात राहील. धारूर, केजलम, चौसाळा मध्यम स्वरूपात राहील आणि सिरसाल, सोनपेठ, वडवणीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. मांजलगावलाही मध्यम स्वरूपात राहील. बीड, करकंब, अमळनेर, जांभळीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. गेवराई, उमापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, आष्टी, रामशेगाव, सुटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूड, पाचूड मध्यम स्वरूपात राहील. पानवाडी, ता जालना, बदनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, दाभाडी, सिल्लोड, भोकरदन, अनवा, जंठा जोरदार पावसाचा अंदाज. जालना जिल्ह्याच्या तुरळक ठिकाणी राहील. तसे बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे.
तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये अमरापूर, अंतापूर, बालमटाकली, उमापूर मध्यम स्वरूपात राहील. माका, बनास, नेवासा, देगावणे, पैठण, दाकेपल्लाई मध्यम स्वरूपात राहील. बिडकीन, लिंबेजळगाव, गंगापूर, श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. फुलंब्री, विरामगाव, रुपा, देवगाव, कन्नड, हतनूर तसेच चाळीसगाव, सायगाव बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे भडगाव, पचरा, पौर, जामनेर, बोवडलाई मध्यम स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, जानोरी, पाली स्टेशनलाई मध्यम स्वरूपात राहील. चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा मध्यम पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे धरणगाव, एरंडोल, परोळा आणि अरबी, बोकरूड, धुळे, अंजंग, कापडणे, नवारी मध्यम पावसाचा अंदाज आहे. जालोड, गोडी, साले, सत्रसेन, वाजेपूरलाई मध्यम स्वरूपात राहील आणि सिंदखेडा, जैतपूर, सुले, सांगवी, बुडकी, निवाल, सेंधवा मध्यम पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे मालगाव, असोल, शहादा, चिचोड आणि तलोडा, अक्कलकुवा मध्यम स्वरूपात राहील. धनोरा, शहादा, खरपाली, रनाला, दोंडाईचा, टिटाणे, देवी दुसाने मध्यम हलका राहील. नवापूर, आमली, कक्साने मध्यम पावसाचा अंदाज आहे. पिंपळनेर, चोरवड, ताहाराबाद, चिंचले मध्यम स्वरूपात राहील. साक्री, बॅट, चिंचखेड हलका पाऊस राहील. ताहाराबाद, औटी, सटाणा, निमशेवडी, अंजंग, मालेगावला मध्यम स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्याकडे ओझर, कळवण, वणीलाई मध्यम स्वरूपात राहील. देवळा, सौदाणे, दोडांबे, चांदवड, मनमाडला मध्यम स्वरूपात राहील. मनमाड, नांदगावलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. कुसुमाडी, येवला, ममदापूर, तालवडलाही मध्यम स्वरूपात राहील. लासलगाव, पाटोदा, देवगाव, मालसाखरे, निमगाव, सिन्नर, वावी, जवळके हलका मध्यम पाऊस राहील. नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक, देवळी, पांढुर्लीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. लाडाची अडसूळ, शेवगा मध्यम स्वरूपात राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. मुंडगाव, वडिवरे, पांढुर्ली, तिरडे, डुबरे, समशेरपूर, अकोला मध्यम स्वरूपात राहील. घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाज. खर्डी, वैशाला, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, खोटाले, उंबरपाडा, पेलवी, शहापूर, शिवाले, वैशाखरे, मध, जुन्नर, ओतूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे भिवंडी, खडवाली, शहापूर, उंबरपाडा, पिलवी, कोडमाल, वाडा आणि पालघर, मान्नोर, वसई विरार मध्यम स्वरूपात राहील. मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण, ठाणे, निंजाले, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा, वरळी, मुंबई, नवी मुंबई, पनवेललाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नरेल, पेठ, कर्जत, कुसरलाई मध्यम स्वरूपात राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे उत्तर भागामध्ये मध, जुन्नर, ओतूरला मध्यम स्वरूपात राहील. घारगाव, मांडवे हलका पाऊस राहील. नारायणगाव, कवठे, पाबल, मलटण, भांबर्डे, नार्वे, बोरी, पारेगाव, सुद्रुक, श्रीगोंदा हलका पाऊस या भागात राहील. लोणी काळभोर, वाघोली, चाकण, खेड, पाबल, मलटण, शिक्रापूरला हलका मध्यम पाऊस राहील. राहू, कडेगाव, दौंड आणि पडेगावला हलक्या पावसाचा अंदाज आहे. सासवड, जेजुरी, मारगावला बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. भोर, शिरवळ, खेटवले आणि पुणे, सुसगाव, पुनावले मध्यम पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागामध्ये प्याले, सोनापूर, लवासा, झिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणा, आंबे, कळवण मध्यम जोरदार पावसाचा अंदाज पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात राहील.
तर अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये राशीन, कर्जत, कुलधरण, मिरजगाव, जामखेड, काडाश्री, अमळनेर मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे, टाकळी ढोकेश्वर, आल्याने हलका पाऊस राहील. अहिल्यानगर, कुडगाव, शिरळ, महाका, घोडेगाव, बनास, नेवासा मध्यम स्वरूपात राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर तालुका बनलाई मध्यम स्वरूपात राहील. खेलवड, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, निमगाव, सिन्नर, मंजूर, नांदूर, शिंगोटे मध्यम हलका राहील. संगमनेर, आश्वी, लोणी, घारगाव, मांडवी इकडे हलक्या पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा भिगवणला हलका राहील. भिगवण, केटूर, बेगोंडोळ, कोंडे, सेलसेस, परांडा, कुरुडवाडी, वांगी, इंदापूर, बेंबडे, टेंभुर्णी मध्यम पावसाचा अंदाज आहे. बराड शिंगणापूरला हलका पाऊस राहील. अकलूज, माळशिरस, बेलापूर, भालवाणी, महूद बुद्रुक, पिलविलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, कुरुवेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरोळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी जोरदार पावसाचा अंदाजा सोलापूर जिल्ह्याच्या या भागात राहील. घेरडी, चिनके, आटपाडी, दिघाची आणि म्हसवड, बराड शिंगणापूर आणि बारामती, लसुंबे हलका पाऊस या भागात राहील. तर सांगली जिल्ह्याकडे दागलपूर, बिलर्जत हलका मध्यम बहुतांश ठिकाण राहील. जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग, कुडाची तसेच लगतचा पिसर, गोकाक, अलकंगीला बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. आणि कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसरी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडीला मध्यम हलका राहील. गारगोटी, कापसीला जोरदार स्वरूपात राहील. निपाणी, जैनवाडी, सल्लगा, इचलकरंजी, शिरोळ, कागलला हलका मध्यम राहील. इस्पुर्ली, परोळा, संगळू, कोल्हापूर, ज्योतिबील, किनीकोडाली आणि मलकापूर, कोकुडलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव हलका पाऊस राहील. उमराज, फुसवली, औंध, निंदाल, दहिवाडी, मोल, सातारा, देवरा, नांदल, फलटण, लोणाद या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. साताऱ्याला मध्यम स्वरूपात राहील. कोयना, पटण, आरळ, आरवडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. सरवाड आणि वडसोटापोट, महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कलसीत, पाचपांडरी, दापोली, मार्ग, तांबे आणि सरवडा, माखंजण, हेडवीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि बेलकर, सकरापा, संगमेश्वर आणि लांजा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मलकापूर, कोकरूड, परवळा, संगरूळ मध्यम स्वरूपात राहील. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड जोरदार पावसाचा अंदाज राहील. खारेपाटण, गगनबावडा, राजापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे कणकवली, वायगणी, पोईपकासल, कडेगाव, पटेगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. महापण, कुडल, वेंगुर्ला, सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगडलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पारसे, मपासा, बिचोलियम, अंजुनियम, पडला, तिक्सा, अलगोटे, मडगाव, कुचकोडे, रिवणा, जागवी जोरदार पावसाचा अंदाज आहे. बेळगाव, बाची, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गुंजलाई मध्यम पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.